मला वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विशेषतः महानगरपालिकांच्या ज्या आता घोषित झाल्या आहेत आणि त्याची सर्वत्र तयारी सुरू आहे पण राज्यामध्ये ज्या पक्षाचं सरकार आहे त्या पक्षाच्याच उमेदवारांना जर महानगरपालिकेत निवडून दिलं तर खऱ्या अर्थाने आपल्या आप महानगरपालिका हद्दीमध्ये विकासाला अधिक संधी आहे हे सामान्य जनता ओळखते आणि त्यामुळे त्या पदीचं यश भारतीय जनता पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर युती करणारे सगळे पक्ष नक्की मिळवतील हा मला विश्वास आहे मला असं की, की ज्यावेळी एखाद्या कार्यकर्त्याला आपल्या कर्तृत्वाला संधी जर भारतीय जनता पक्षामध्ये आहे असं वाटत असेल तर मला असं वाटत की त्यांचं स्वागत करणं जर त्यांनी भारतीय जनता पक्षाचा विचार स्वीकारला असेल तर त्याचं स्वागत करणं हे पक्षाचं काम सर तुम्ही भाषणात बोलताना असं म्हटलं की तुमचं तिकीट कापल्यानंतर बंद न करण्याचं शिकवण आली त्याच्यातून मिळालं काय ते का। तिकीट कापल्यानंतरची का का जी, जी जी, देवाची होती ती नेमकी काय होती ती कशी स्पेसिफाय केली होती मला असं वाटतं की ज्यावेळी एखादी गोष्ट पक्ष देत नाही त्यावेळी आपल्याला पक्षाने आतापर्यंत काय काय दिलंय ते जर सहज आठवलं आणि आपण राजकारण कशासाठी आहोत तिकिटासाठी आहोत नगरसेवक आमदार खासदार मंत्री होण्यासाठी आहोत का राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करण्यासाठी आहोत याची स्पष्टता राहिली तर मला असं वाटतं ह्या गोष्टी खूपच गौण गव्हर्नमंट पहिल्या प्रश्नाशी जोडतो एक मिनिट पहिल्या प्रश्नाशी जोडतो याच्या आधीच्या उत्तरात तुम्ही असं म्हटलं की कार्यकर्ते ज्यांना असं वाटतं की आपल्याला आपल्या कर्तृत्वाला योग्य जागा मिळत नाही म्हणून ते पक्ष बदलतात तुम्ही आता असं म्हटलं की विचारासाठी आपण आहोत की प्रगती करण्यासाठी किंवा स्वतःच नाव मोठं करण्यासाठी हो आहोत याचा कॉन्शियस कॉल घ्यावा लागतो या अशा पद्धतीने जेव्हा दुसऱ्या पक्षात कार्यकर्ते इतक्या मोठ्या मध्ये घेतले जातात तेव्हा तुमचीच दोन भूमिका विरोधाभासी वाटत नाही नाहीये मला असं वाटतं की मी पुन्हा बरोबर सुद्धा भारतीय जनता पक्षाने ज्यांना पक्षात घेतलंय त्या ठिकाणी गेले तीस चाळीस वर्ष भारतीय जनता पक्षाचे प्रयत्न काय होते जसं आम्ही विखे पाटलांना नगरमध्ये लिहिले तर तिथे अनेक वर्ष आमचा आमदार निवडून येतच नव्हतो आमचे प्रदेशाध्यक्ष त्या भागातले होते तरी सुद्धा असं नांदेडला आम्ही अशोक चव्हाण घेतले की अशी अनेक जी जी मंडळी आलेली आहेत राज्यस्तरावर किंवा खाली तर त्या ठिकाणी पक्ष वाढवणं पक्षाची ताकद मजबूत करणं असं जर होणार असेल कारण पक्ष मजबूत झाला तर शेवटी जनतेची सेवा अधिक चांगली होणार आहे त्यामुळे या प्रकारचं स्वागत नेहमीच आम्ही संस्कृतीचा उल्लेख केला विरोधी पक्षांचा काय वाटत सध्या मोठ्या प्रमाणात विरोधक पक्ष मला जे म्हणायचं भाटप दोघ सगळे एक भोंगा वाचलो मला म्हणायला म्हटलं जा सर तुम्ही राज्यामध्ये आला की, राज्या की तुम्ही महाराष्ट्रात कधी येणार महाराष्ट्रात सक्रिय कधी होणार अशा चर्चा सुरू होतात तुम्ही मोस्ट ऑफ जास्त दिले असतात महाराष्ट्रात यायला फरक पण महाराष्ट्रातला माणूस वेगवेगळ्या राज्यात जो चांगलं काम करतोय हे बरं वाटत की नाही आम्हाला आणखी बरं वाटत माझी अपेक्षा होते की तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष पक्ष काही झालं नाही महाराष्ट्र नितीन गडकरी सगळे चांगले राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष आम्हाला मिळाले राहुल गांधी आणि सत्ताधाऱ्यांनी विरोधकांना सन्मान देणं याच्यातच विरोधक सत्ताधाऱ्यांना सन्मान देतील असं वाटत नाही मला सुद्धा मुळात विरोधकांचं ते सन्मान देण्यासारखं असत आता काल प्रियंका गांधी चहा प्यायला गेल्या होत्या राहुल गांधी जाऊ शकतो साध्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत काँग्रेसने एकदा स्वतः ठरवलं पाहिजे की आपल्याला सिरियस विरोधी पक्ष म्हणून जनतेने जिंकलं पाहिजे का आता बळबळ जे मोदींना विरोध करू इच्छितात ते तुमच्या पाठीशी येतात त्याने जिंकता येत नाही जिंकायचं असेल तर त्याबद्दल तुम्ही केलं पाहिजे गडकरीने जे प्रेम दाखवलं तेच मोदी आणि शहा दाखवू शकत नाही कारण काल होते ना काल मोदीजी पण होते ज्या प्रियंका होते या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीनं या विरोधी पक्षाच्या नेत्यांवरती टीका केली जाते क्लेचरची जातात त्यांना त्याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांचा दोष आहे असं तुम्हाला वाटत नाही का मला जनता ठेवते ना सत्ताधारी ठेवतो चव्हाण